शिवसेनेचे ठाण्याचे माजी जिल्हाप्रमुख Raghunath More यांचा मुलगा Milind More यांचं अचानक निधन झालंय. मृत्यूचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नसलं तरी त्यांना जमावानं मारहाण केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. विरारच्या अर्नाळा नवापूर इथल्या सेव्हन सी रिसॉर्टमध्ये ठाण्यावरून Milind More आपल्या कुटुंबासह 8 ते 10 जणांसोबत गेले होते. गाडी गेटमधून मागे पुढे करताना एका रिक्षाला धक्का लागला आणि त्यांची भांडणं झाली होती. आणखी या घटनेसंदर्भात माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे सध्या आपल्या बरोबर आहेत. प्रथमेश, काय नेमकं झालंय? Milind More यांचा मृत्यू कशामुळे झालाय, काय स्पष्ट होतंय?
Milind More हे जे ठाण्याचे माजी जिल्हा प्रमुख आहेत त्यांचे मुलगा आहे तो, आणि ते काल काही मित्रांसोबत जे सेव्हन सी रिसॉर्ट आहे नवापूर परिसरात तिथे आले होते आणि यावेळी काही स्थानिक रिक्षा चालक आहेत त्यावेळी त्यांच्याशी वाद झाला होता. या वादात नंतर काही हाणामारी झाली, मारामारी झाली अशी माहिती देखील मिळते. मात्र त्याचं सीसीटीव्ही फुटेज नसल्यानं आपण त्याला दुजोरा देऊ शकत नाही. आपण जर या सीसीटीव्ही दृश्यांमध्ये बघितलं तर ही संपूर्ण मंडळी एका ठिकाणी उभी आहे आणि अचानक ते खाली कोसळताना दिसत आहेत आणि त्यानंतर आजूबाजूची लोक आहेत ते Milind यांना उचलतायत आणि हा संपूर्ण सीसीटीव्ही मध्ये प्रकार कैद झालेला आहे. हाणामारी झालेलं, जमावाने मारलं असं बोललं जात आहे, मात्र सीसीटीव्ही दृश्य नसल्यामुळे आपण काही बोलू शकत नाही. पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. पोलीस तपासातच नेमकं काय झालं होतं हे समजू शकेल. अनुपमा.
ठीक, धन्यवाद प्रथमेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. प्रथमेश तावडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते विरारमधून. शिवसेनेचे ठाण्याचे माजी जिल्हाप्रमुख Raghunath More यांचा मुलगा Milind More यांचं अचानक निधन झालंय. मृत्यूचं कारण मात्र अजूनही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये.
Zee 24 Taas.